नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर आणि व्यावसायिक आयुष्यात नाव कमावल्यानंतर काही कलाकारांनी ठरवून इंडस्ट्रीतून एक्झिट घेतली. आज ते अभिनय क्षेत्रापासून दूर असून भारताबाहेर राहत आहे. असे बरेच कलाकार आहे. अभिनय क्षेत्रात अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर इंडस्ट्रीतून कायमचा ब्रेक घेत खाजगी आयुष्यात व्यग्र असलेल्या कलाकारांपैकी एक नाव म्हणजे हिंदी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेत्री सोनाली वर्मा. सोनाली वर्मा हिने अनेक वर्षे स्टार प्लसवरील लोकप्रिय मालिका ये रिश्ता क्या कहलाता है मधून निरोप घेतला. त्यानंतर ती कुठेच दिसली नाही. चला तर मग जाणून घेऊयात सध्या ती अभिनेत्री काय करत आहे आणि कुठे आहे. हिना खानची मुख्य भूमिका असलेल्या ये रिश्ता क्या कहलाता है मालिकेमध्ये गायत्री सिंघानिया हे पात्र साकारत घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सोनाली वर्मा ही आधी वृत्तनिवेदिका होती, परंतु एकता कपूरमुळे तिची या क्षेत्रात एंट्री झाली. 2013 मध्ये सोनालीने ये रिश्ता क्या कहलाता है मालिकेतून निरोप घेतला. त्यावेळी मालिकेत तिचा अपघात झाल्याने तिच्या पात्राचा प्रवास थांबतो असं पाहायला मिळालं. सोनालीची एक्झिट झाल्यानंतर या मालिकेत मराठमोळी अभिनेत्री क्षिती जोगची एंट्री झाली. गायत्रीने मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर आतापर्यंत ती कुठल्याच कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली नाही. सोनाली वर्मा आता इंडस्ट्रीपासून दूर असून ती तिच्या पती व मुलासह परदेशामध्ये स्थायिक आहे. अभिनेत्री भारताबाहेर US मध्ये राहत आहे. मालिका सोडल्यानंतर अभिनय क्षेत्रापासून जरी सोनाली दूर असली तरी ती सोशल मीडियावर सक्रिय आहे आणि यामार्फत ती सर्वांशी संपर्कात असते. तर मित्रांनो, तुम्हाला ये रिश्ता क्या कहलाता है मधील गायत्री आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.